ठाणे महानगरपालिकेचे द्वितीय नगराध्यक्ष, प्रथम महापौर आणि शिवसेनेचे माजी खासदार, शिवसेना नेते सतीश प्रधान यांचं रविवारी ठाण्यात वृद्धापकाळाने निधन झालं. ते 85 वर्षांचे होते. त्यांच्या पश्चात मुलगा, सून, जावई, मुलगी, नातवंडे असा परिवार आहे. ठाणे शहराच्या विकासात तसंच शिवसेनेच्या संघटनात्मक बांधणीत प्रधान यांचं योगदान मोठं होतं. त्यांच्या निधनामुळे सर्वत्र हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. ठाण्याचे दुसरे नगराध्यक्ष म्हणून 74 ते 81 या कालावधीत सतीश प्रधान यांनी काम बघितलं. शहरात शिवसेना पक्षाचा पाया रोवण्यात त्यांचा वाटा मोठा होता. 1986-87 या काळात त्यांनी शहराचं पहिलं महापौरपद भूषवलं. यासह शिवसेनेचे राज्यसभा सदस्य, संसदीय गटनेते आणि केंद्रातील विविध समित्यांवर त्यांनी काम केलं. राजकारणासोबतच सतीश प्रधान यांनी क्रीडा आणि शैक्षणिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलं. या कालावधीमध्ये कमी गुण मिळालेल्या विद्यार्थ्यांसाठी ज्ञानसाधना महाविद्यालय सुरू केलं. शहराच्या सांस्कृतिक, सामाजिक जडणघडणीमध्ये त्यांचं योगदान मोठं आहे. दादोजी कोंडदेव स्टेडियम, राम गणेश गडकरी रंगायतन हे सुद्धा सतीश प्रधान यांच्या संकल्पनेतून साकार झालं आहे. गेल्या काही महिन्यांपासून ते आजारी होते, त्यामुळे सक्रिय राजकारणापासून अलिप्त होते. रविवारी दुपारी ठाण्याच्या खाजगी रुग्णालयात त्यांची प्राणज्योत मालवली. आज सकाळी 9:30 वाजता सतीश प्रधान यांचं पार्थिव अंतिम दर्शनासाठी ज्ञानसाधना महाविद्यालयात ठेवण्यात आलं होतं. यावेळी सर्व पक्षीय नेते मंडळींनी प्रधान यांच्या पार्थिवाचं अंतिम दर्शन घेतलं. शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे सतीश प्रधानांच्या पार्थिवाचं अंत्यदर्शन घेण्यासाठी आले होते. तसंच राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, वनमंत्री श्री गणेश नाईक, आमदार संजय केळकर, खासदार नरेश म्हस्के, माजी खासदार राजन विचारे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हा केदार निघे, नरेश मणेरा आदींनी स्वर्गीय प्रधान यांच्या पार्थिवाचं अंतिम दर्शन घेतलं. ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ 250 रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन भवानी ज्वेलर्स, आईस फॅक्टरी, तलावपाळी, स्टेशन रोड, ठाणे आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.